मित्रांनो नमस्कार, आपण आज आलो आहोत साहेब केसरी पळशी या ठिकाणी जे ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे या मैदानामध्ये मित्रांनो आपण उपस्थित झालो आहोत. आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाळण्यासाठी आले आहेत किंवा त्यांचे पैरे कशा पद्धतीचे असणार आहेत हे आपण मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो अमरनाथ वाटेगावकरांचा बादल साहेब केसरी पळशी मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार, काय सांगाल आज मैदानाविषयी?
नमस्कार. मैदानाविषयी काही चांगलं मैदान आहे, नामांकित मैदान आहे.
बादलला घेऊन आलाय, पहिलवान नाही आज मैदानामध्ये,
हो, बादल पहिलवान नाही, पहिलवान डायरेक्ट सोळा.
म्हणजे डायरेक्ट सोळा तारखेचं पहिलवानचं नियोजन.
हो हो.
बादलचं कसं नियोजन आहे आजचं?
बादलचं शेटनं केलं. हो.
शेटने केलं आहे का? चालेल. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
बघूया, अजून तसं फिक्स नाही. दोन गाडी निघली, ते एक आठव्यात आणि अठ्ठावीसमध्ये.
दोन चिठ्ठ्या निघालेत का? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हां, धन्यवाद.
मग मित्रांनो पैलवान नाही आहे, पैलवान सोळा तारखेला जयंत केसरीला पळताना दिसेल. बादलाच पळशी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
शिवाजी जगदाळे, कवडेवाडी.
कवडेवाडीवरून आला आहे का?
हम्म.
काय नाव बैलाचं?
लक्ष चाळीस चाळीस.
मित्रांनो कवडेवाडीकरांचा लक्ष चाळीस चाळीस या साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. कसं नियोजन आज?
नियोजन शेटचं आहे, सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे
त्यांनी शेटणी केलं आहे का?
त्यांचं नियोजन.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
अजून काय त्यांनी माहिती दिलेली नाही, आता फोन येईल त्यांचा.
बरं, कुठल्या खांदी पळतो हा?
उजवीनं पब्लिक.
उजवीनं पब्लिकनं ठाम पळतो, म्हणजे दोन्ही खांदी पब्लिक नाही का फक्त उजवीनं?
एक खान पब्लिक उजवा.
उजवा खांद पब्लिकनं ठाम पळणार बैल आहे. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे. थोड्या वेळातच मित्रांनो मैदान सुरुवात होईल, मला पळताना दिसेल. मित्रांनो कोराळेकरांचा द्रोण पण या साहेब केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
द्रोण.
कसं नियोजन आहे द्रोणचं?
आज ह्याच्या बायलाबरोबर आहे, सर्जाबरोबर, मान्यांच्या. हा, मान्य.
सर्जाबरोबर पळणार आहे का? कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
एक नंबर.
गट क्रमांक एकमध्येच पळणार आहे. श्री गणेशाच मित्रांनो करणार आहे, पहिल्याच गटामध्ये पळणार आहे.
तीन नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. सासवरकरांचा शंकर देखील साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. मित्रांनो पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी डॉर्लीकरांचा हरण्या मित्रांनो या साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. डॉर्लीकरांचा हरण्या हरण्या मित्रांनो पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. शेठ आहेत आपल्याबरोबर. शेठ नमस्कार, काय सांगाल आज कसं नियोजन आहे?
नमस्कार. नियोजन आज नानाने ना सोमनाथनेच केले. मी फक्त बैल कुठेतरी मुंबईला दुखापतीत होता तीन फेऱ्याच्या, त्याला ओके केलेला आहे.
बर, हां
त्याला व्यवस्थित चालवणी हे ते सर्व करून आज पहिल्यांदाच समजा मैदानाला आणलेलं आहे.
हां, साधारण किती दिवसानंतर आला आहे ना?
भरपूरच दिवस बोलला तर चालेल.
होय ना, ठीक. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
नो दामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, काय सांगाल आज कसं नियोजन आहे?
नमस्कार. हाय नियोजन चांगलंच आहे.
कोणत्या गटामध्ये पळणार काय?
अं, तसं नाही का, पंधराव्या गटात शक्यतो.
चिठ्ठी आहे का?
हां.
ठीक आहे, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हो, thank
बघू शकता मित्रांनो, स्वराज्य शंभू देखील मित्रांनो या मैदानामध्ये दाखल झाला आहे. शंभू तेहतीस सत्याहत्तर बघू शकताय मित्रांनो. फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बब्या या साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय. बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, ओगलेवाडीकरांचा पाखऱ्या साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, कसं नियोजन आज?
नमस्कार. हा, चांगला आहे नियोजन आज. वाईटला प हे आहे मारी.
वायकरांच्या मारीबरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
बघूया आता गाडी की त्यांची त्यांच्याकडे आहे सगळं आता.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, दहेगावकरांचा मायकल देखील हे साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन आहे?
नमस्कार. नियोजन अ, चांगलं आहे.
चांगलं आहे. कोणाबरोबर पळणार आहे?
शिवासंघ.
शिवाबरोबर पळणार आहे.
हां, नाशिकचा आहे, तेरावा आहे.
कोणत्या गटामध्ये? गट क्रमांक तेरामध्ये नाशिकचा शिवा आहे का?
हां हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
ठीक.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अजित साबळे, वडूज.
कुठून आलाय? कोणता बैल घेऊन आलाय?
सोन्या.
मित्रांनो, वडोदकरांचा सोन्या या पळशी साहेब केसरी मैदानामध्ये दाखल झालाय. कसं नियोजन आहे आज?
आज अं, नांदलचा महाद्या म्हणून आहे.
महाद्याबरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
चार नंबरमध्ये.
गट क्रमांक चारमध्ये पळणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, जबरदस्त स्पीड आहे बैलाला, गट क्रमांक चारमध्ये पळणार आहे. हो, जुने आणि जाणते बैलगाडी मालक बंडानाना या पळशी साहेब केसरी मैदानात दाखल झाले. नमस्कार, कोणाला घेऊन आलास?
नमस्कार. विठ्ठल.
विठ्ठलला आणलाय मित्रांनो या पळशी मैदानामध्ये. कसं नियोजन केलंयच?
नियोजन केलं हंबीरराव बरोबर आंबोडच्या.
आंबोडच्या हंबीराव बरोबर पळणार आहे का? कोणत्या गटामध्ये?
चौदा.
गट क्रमांक चौदामध्ये पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, गट क्रमांक चौदामध्ये पळताना दिसेल तुम्हाला. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग या साहेब केसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय पतंग.
बुलेट पण आलेले आहे. तुमचं नाव काय दादा?
प्रशांत शिंदे.
आणेवाडीकरांचा बुलेट देखील मैदानात दाखल झालाय.
आज सोळाव्या गटात हे दोन नंबर तासाला लागली गाडी.
आणि कुणाबरोबर पायरा?
ही हुमगावचा एक खोंड आहे त्याच्यावर.
चला चला, शुभेच्छा.
कोणत्या गटात पळणार आहे?
हा, सोळाव्या गटात.
गट क्रमांक सोळामध्ये मित्रांनो पळताना दिसेल, दोन नंबर तासामध्ये.
सोळा दोन नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कुठून आलाय?
राऊतवाडी.
कोणता बैल घेऊन आलाय?
शंभू.
राऊतवाडीकरांचा शंभू मित्रांनो मैदानात दाखल झालाय. कोणाबरोबर पायरा आहे आज?
नाही का?
देवाजी उरगरांची रोहित आहे मित्रांनो. सूरज देखील मैदानात दाखल झालाय, बघू शकताय मित्रांनो. सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी तेजा मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो, पळशी मैदानामध्ये. नाना आहेत, बघू शकता मित्रांनो. नाना नमस्कार. विठ्ठल नाना पण दाखल झालेत मित्रांनो, बघू शकताय मित्रांनो. विठ्ठल नानांचा तेजा या साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झालाय. विठ्ठल नाना देखील आहेत मित्रांनो, बघू शकताय. बघा मित्रांनो, नानांचा तेजा आलाय साहेब केसरी मैदानात. तेजा मित्रांनो मध्ये आलेला आहे, मैदानामध्ये आलाय मित्रांनो. विठ्ठल नानांचा बघू शकताय, फाटी दाखवण्यासाठी निघालेला आहे. थोड्या वेळामध्येच अं, मित्रांनो मैदानाला सुरुवात होणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आलेला आहे. विठ्ठल नाना आहेत मित्रांनो. गाडी पण विठ्ठल नानांची बघू शकताय तुम्ही. मुश्रीफ ड्रायव्हर पण आलेले आहेत मैदानामध्ये, बघू शकताय. नाथ bailgada, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. थोड्या वेळामध्येच मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल.